गावचा गोंधळ सगळ्यात भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी.
मी बी बघतो कवल बायको माझी घेत नाही येत नाही तो मी बी तुम्हाला सुखानं खाऊ देणार नाही. नाहीतर मी बी स्वतःच करणार, मी तर मारणारच, पण ह्यांना मात्र सुखानं जगू देणार नाही.
अ, काय झालंय?
खाली ये, खाली ये. काय झालंय?
खाली ये, तू खाली ये.
आम्हाला सब
सांग काय काय झाले नक्की ते तरी सांग. त्या आयुष्यात टाकत नाही मरीन, पण तुम्हाला सुखानं जगू देणार नाही.
ए, खाली ये तू.
खाली नाही.
टाक उडी.
माझी बायको जर आणत असेल तर मी तू, नाहीतर मी वरण उडी टाकीन.
अहो, पण सरपंच मी काय म्हणतोय, आता आईला सांगावं लागेल, आईला माझे.
हा मग सांग की मग परत तिथं कुठं गेला आणि कुठं नाही.
बर, तुम्ही थांबा तिथं, मी आलो सांगून.
हा, ये लवकर
पुढे जायची तयारी करू, चला.
चला लवकर लवकर चला.
ऐका, फक्त हाला हा करायचं आणि असा नवरदेव नटला पाहिजे, पोरीने हाताने धरूनच बाहेर पळायला पाहिजे.
काय म्हणजे अठरा वर्षाचाच करू की अर्जुन दादा.
चला.
काय काय कशाला मला साडी घालायला लावली तू?
अगं बाई, पाहुणे यायच्या ती, आजच्या दिवस घाल.
तुला सांगितलंय ना मी, मला लग्न नाही करायचं, माझी शाळा शिकायची इच्छा आहे.
अगं नुसती बघून जाणार आहेत का लगेचच? काय मी तुला दिली का त्यांना?
आता तर काय मग बाई डांग नंग टक नंग डांग नंग टक नंग.
अरे गप की.
एवढा का उतावळा झालाय?
नाही ऐकल ती नवालाच आहे का नाही? हा? तरण्याचं झालंय कोळसण, म्हाताऱ्याला आलंय बाळस, आणि तरण्या पोरांना पुरी बघाय गेलं तर माणूस तिथं टॉय करतोय, आणि असल्या म्हाताऱ्या माणसाला माणूस पुरी देतय. बघा किती आखरीत आहे.
तरण्यांनाच बघता बघता नाकी नऊ येत आई बापा.
भेटाना तरण्यांनाच.
ए, नवरदेव ये की पुढं पाया पडायचं सासरीच्या.
तांबड फुटलं दिशा उजळल्या चारी, गाजा बाजा सारा बिलबिल चालू झाली. तांबड फुटलं दिशा उजळल्या चारी, गाजा बाजा सारा बिलबिल चालू झाली. गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी, गावचा गोंधळ सगळ्यात भारी भारी.